नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंबई अहमदाबाद महामार्गावर व प्रत्येक खाली खड्ड्यांच्या साम्राज्य, NHAI व टोल मॅनेजमेंट यांचे दुर्लक्ष. मुंबई अहमदाबाद महामार्गाचे आधुनिक आधुनिक कॉन्क्रिटीकरण वाहतूकदारांसाठी अवघड ठरले असताना त्यात महामार्गाच्या व्यथा चिखलमय खड्डे तसेच महामार्गाचे चार रस्ता उड्डाणपुलाचे खाली मोठमोठे खड्डे पडले असून या अवस्थेत मनस्ताप व वाहतूकदारांना सोसावा लागत आहे. असून चारोटी उड्डाण पुलाखाली अनेक मोटरसायकल होऊन अपघात होत आहे. मॅनेजमेंट अधिकारी हैदर यांना दूरध्वनीवरून सांगितले तरी खड्डे भरले गेले नाही. टोलनाका मॅनेजमेंटची अधिकारी तसेच येण्याचे आय अधिकारी डोळा करत असून एखाद्या मोठा अपघात झाल्याने याला जबाबदार कोण? तसेच लवकरात लवकर खड्डे बोलले नाही तर काही पत्रकारांनी गुन्हा दाखल करण्याच्या सांगितली असून तसेच सामाजिक कार्यकर्ते समशेर मानेसिया, अजित पंडित, हरिया भरवाड, इद्रिस सोलंकी, पत्रकार मनोज व भालेराव व ग्रामस्थ यांनी जून सव्वीस रोजी चारोटी ग्रामपंचायत मासिक मीटिंगमध्ये ठराव येणार असल्याचे सांगितले. तसेच उड्डाण पुलावरील टोल नाक्यावर सुद्धा पथदिवे सुरू नसतात. याचा अर्थ वीज बिल वाचवण्याच्या काम सुरू असून लाखो रुपये टोल वसुली करतात. हे जाते कुठे? कुठेही दुरुस्ती दिसत नसल्यामुळे करोडो रुपये रोजचे येतात. मॅनेजमेंट दुरुस्तीचे काम करत नाही तर पैसा जातात कुठे? तसेच मुंबई अहमदाबाद महामार्गचे कॉन्क्रिटीकरण सुरू आहे. पेट्रोल नाक्याचे वसुलीचे पैसेचे काय करतात असा संवाद सामान्य माणसात होत आहे. रिपोर्टर रहीम कुरेशी, इंडिया न्यूज अठ्ठावीस, dahanu विधानसभा मतदारसंघ ची रिपोर्टर.